आज जागतिक पुस्तक दिन. सर्वांना जागतिक पुस्तक दिनाच्या मनापासून पुस्तकमय वाचनमय शुभेच्छा. अगदी खूप लहानपणीच नाही, पण कळत्या वयापासून वाचनाची आवड निर्माण झाली आणि आम्ही भावंडांनी मिळून घरात आईवडिलांनी किंवा आम्ही सहलीनिमित्त आणलेली पुस्तकं याचं एक छोटंसं ग्रंथालय केलं आणि यातूनच 11वीच्या वयामध्ये जास्तीत जास्त पुस्तक वाचनाची आवड निर्माण झाली आणि या पुस्तक वाचनातूनच मनात शब्दांचा एक असा लळा लागला की त्या शब्दांच्या लयाचं कवितेत कधी रूपांतर झालं हे माझं मलाच कळलं नाही. आज जागतिक पुस्तक दिनानिमित्त एक छोटीशी कविता मी आपणासमोर सादर करू इच्छिते. आज पुस्तक दिन. आज पुस्तक दिन. पुस्तकांनी शिकवलंय मला असावी सुखात नम्रता. पुस्तकांनी शिकवलंय मला असावी सुखात नम्रता आणि दुःखात शांतता. कित्येकदा क्षमा करायलाही शिकवले. कित्येकदा क्षमा करायलाही शिकवलंय संतप्त भावनांना. कृतज्ञतेची बीजं रोवली मनाच्या गाभाऱ्यात. कृतज्ञतेची बीजं रोवली मनाच्या गाभाऱ्यात. जगायला शिकवलं सकारात्मक विचारांत. पुस्तकांनी ठेवलंय मला अलगदरित्या शब्दांच्या कुपीत. पुस्तकांनी ठेवलंय मला अलगदरित्या शब्दांच्या कुपीत. पुस्तक वाचताना मन जाते अलौकिक शांतीत. पुस्तकांचा परिमळ अत्तरालाही मागे टाकणारा. पुस्तकांचा परिमळ अत्तरालाही मागे टाकणारा. हाती घेतलेल्या पुस्तकातील विचार मनगटे मजबूत करणारा. हाती घेतलेल्या पुस्तकातील विचार मनगटे मजबूत करणारा. पुस्तकांतील सहवास. पुस्तकांतील सहवास म्हणजे मैत्रीचा खराखुरा भास. लागे नवनव्या पुस्तक भेटीची आस. धन्यवाद. एखादं पुस्तक घ्यायचं ठरवलं की ते पटकन कधी घेईल असं होतं आणि अशा या पुस्तक घेण्याच्या, पुस्तक वाचण्याच्या छंदातून आज आणखी मोजले नाहीत पण बरीचशी पुस्तकं संग्रही करू शिकले. खरं तर पुस्तकांची, या सर्व लेखकांची मनापासून कृतज्ञता व्यक्त करते, कारण आज ही पुस्तकं फक्त मलाच एकटीलाच जगायला बळ देत नाहीत, तर माझ्या घरातील सर्व सदस्यांना, कुटुंबियांना, तसेच माझ्या सहवासातील ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्याही अधूनमधून जसं त्यांना सवड मिळेल तसं यातली पुस्तकं वाचायला घेऊन जातात आणि पुन्हा परत आणून देतात. पुस्तकं खराब होऊ नये म्हणून या पुस्तकांना काही अशी कव्हरही लावलेली आहेत. आणि एकदा जरी दिवसातून या पुस्तकांकडे नजर माझी फिरकली तर मन आनंदानं भरून जातं. जर आपल्यापैकी कुणाला एखादं पुस्तक वाचायचं असेल आणि ते माझ्याकडे असेल तर जरूर आपण पुस्तक वाचायला घेऊन जाऊ शकता. धन्यवाद.